हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं मनापासून स्वागत करते Simple Life Jyotsnaमध्ये. सो काल आम्ही गार्डनला गेलेलो. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असणार की आम्ही गार्डनला गेलो होतो असं. आणि तिथे बाहेर खूप छान छान कानातले होते आणि मुलांसाठी खेळायला पण होतं, खायचे स्टॉल होते, खूप छान होतं. मुलं सध्या फार घरात बसून बोर होतात, सुट्ट्या लागल्या आहेत, शाळा शाळेला सुट्ट्या लागल्याने त्यांना घरात बसून बोर होतं. मग सारखं संध्याकाळ झाली की म्हणतात की चला कुठंतरी जाऊया, चला कुठंतरी जाऊया. म्हणून सध्या माझे बाहेरचेच व्लॉग बनत आहेत, तुम्ही बघू शकाल. आणि तिथं गेल्यावर ते कानातले बघून मला खूप आवडले. मग मी म्हटलं मी नेहमी हेच वापरत असते, सोन्याचे कानातले असतात नेहमी, कारण साधे कानातले घातले की कान दुखतो आणि त्रास होतो. मग मी नेहमी हेच असतात. पण कधीतरी कुठंतरी बाहेर गेलो आणि वेस्टर्न वेअर वगैरे घातलं तर मग त्यासाठी कानातले पाहिजे, म्हणून मग मी कानातले घेतले. तर मी ते घेतल्यानंतर म्हटलं तुम्हाला दाखवावे की मी कोणते दोन कानातले घेतलेत आणि तुमच्यासोबत शेअर करावे. सो तुम्ही बघू शकता हा एक जोड मी घेतलेला आहे. कसा आहे मला नक्की सांगा कमेंट करून. आणि हा एक घेतला आहे. कधीतरी ब्लॅक ड्रेस वगैरे घातला त्यावरही खूप छान दिसतील म्हणून मग मी हे घेतले स्टोनचे. तर मला नक्की सांगा तुम्हाला हे दोन कानातले कसे वाटले.
इथे रोनित आणि परी सकाळी उठल्या आणि मामीने त्यांना छान चहा दूध बनवून दिलेला आहे आणि दोघं इथं बसून चहा दूध पित आहे. उठल्या उठल्या परीनं लगेच सांगितलं मला चहा दूध हवं आहे. मग मामीने त्यांना इथं लगेच चहा दूध बनवून दिला आणि नाश्त्याची वेळ झालेली होती म्हणून आई इथे खिचडी गरम करते. रात्रीची जी शिळी खिचडी असते ती सकाळी गरम करून तिला नाश्त्यामध्ये खाण्यात जी मजा असते खूप छान असतं. म्हणजे आमच्याकडे सहसा खानदेशमध्ये निम्मे लोकं नाश्त्याला खिचडीच खात असतील आणि त्यांच्याकडे मला वाटतं रोज किंवा साधारण एक दिवसाआड रात्री खिचडीच असते. आणि खिचडीची रेसिपी मी तुमच्यासोबतही नक्की शेअर करेल की खानदेशची खिचडी आमच्याकडे कशी बनवली जाते. आणि ती इथं छान गरम केली आहे तेल टाकून. भावाला ऑफिसला जायचं होतं, त्याचा वेळ झालेला म्हणून मग आई इथं ती खिचडी गरम करत होती. त्यानंतर काल आम्ही तुम्ही बघितलं असेल मागच्या व्लॉगमध्ये की आम्ही दोन काचेच्या बरण्या घेतल्या होत्या आणि त्या काचेच्या बरण्या आईने इथे छान स्वच्छ धुवून घेतल्या आहे, त्यांना पुसून घेतलं आणि थोडं एक थोड्या वेळ त्या बाहेर उन्हात ठेवल्या.
आणि त्यात आता आई लाल तिखट भरते आणि मसाला भरणार आहे. आईने वर्षभराचा मसाला आणि लाल तिखट हे बनवून आणलं आहे. हळद असं सगळं गावाकडनं येताना तिनं बनवून आणलेलं आहे. आमच्याकडे नेहमी वाळवणाचे पदार्थ आई एकटीच बनवत असते तिकडे आणि सगळं तयार करून इथं आणत असते. कधी आम्हालाही देते. लाल तिखट वगैरे माझ्या सासरकडनं येतं म्हणून मग मी ते आईकडनं घेत नाही. मसालाही माझी सासूच बनवते, पण यावेळेला मी आईला सांगितलं की थोडा मसाला माझ्यासाठीही बनव, कारण टेस्टमध्ये फरक असतो, दोघंही टेस्ट हव्यात म्हणून मग मी हा मसाला तो मसाला असा पाहिजे म्हणून मग आईला मी सांगितलेलं की तू माझ्यासाठी मसाला बनवून आण. मग तिने माझ्यासाठी इथं मसाला बनवलेला आहे. आता आईनं एका बरणीमध्ये लाल तिखट भरलं आहे आणि एका बरणीमध्ये जो मसाला तयार करून आणला आहे तो भरणार आहे. इथे छान पुसून वगैरे घेतलं आहे. आणि भावाची ऑफिसची वेळ झाली आहे म्हणून तो वहिनी त्यांना नाश्ता देते इथे. आमचा नाश्ता झालेला होता, मग त्याची तयारी बाकी होती, मग म्हणून मग त्याचा नाश्ता बाकी होता. मग इथे त्याला आता त्या मा वहिनींनी खिचडी दिली आहे. आणि रोनित आणि दक्ष शेजारीच वेगळंच खेळणं चालू आहे, ते आपापलं काहीतरी वेगळंच खेळत असतात. आणि आईचं आपापलं काम चालू आहे मसाला भरण्याचं. आणि आई इथं म्हणत होते की काचेच्या बरणीत जर आपण मसाले छान त्याला वाळवून धुवून उन्हात जर सुकवून त्यात मसाला आणि लाल तिखट हळद जर भरून ठेवलं तर त्याला जाळं वगैरे लागत नाही, ते छान टिकून राहतं वर्षभर. अशा टिप्स आई अधूनमधून देत असते की काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. आणि इथे भावाचा नाश्ता चालू आहे. आणि जाण्याच्या आधी नुकतंच त्यांचं वॉटर फिल्टर खराब झालं, माहीत नाही खराब म्हट म्हणता नाही येणार, ते अचानक बंद पडलं आणि त्यात पाणीच येत नव्हतं. मग त्याला जाण्याची गडबड होती म्हणून मग त्याने ते फक्त ब ट्राय केलं पण ते झालं नाही, म्हणून मग गडबड होती म्हणून तो ऑफिसला निघाला. आणि तिकडनं आल्यानंतर मग ते त्याने दुरुस्त केलं. इथं त्याची गडबड होती मग त्याला ते बघता आलं नाही, मग त्याने ते तसंच सोडलं. म्हणून मग आज आम्ही तो ऑफिसला गेल्यानंतर मग ताईकडे गेलो. ताईचं घर जवळ असल्याकारणाने फारसा काही प्रॉब्लेम येत नाही, पाणी नसलं तर मग तिच्याकडनं आम्हाला आणता येतं.
आणि इथे चेतन ऑफिसला गेला आहे आणि आईचं आपापलं काम चालूच होतं, मसाला आणि तिखट भरायचं. आई चेतनने त्या आईला सांगितलेलं की तुझ्या हाताने त्या बरण्यांमध्ये भर आणि व्यवस्थित ठेव, कारण त्याला वहिनीवर विश्वास नव्हता. पडली कालच आणली आहे आणि जर पडली चुकून तर उद्घाटन व्हायचं, म्हणून मग त्याने सांगितलं की तू नको करूस. आईला सांगितलं की तू छान व्यवस्थित ठेवून दे तिथे आणि रचून दे. मग आईनं ठे पूर्णच काढलं की आता काढलंच आहे बरण्या भरण्यासाठी, तर मग पूर्ण क्लीन करूया. मग इथे पूर्णच क्लीन करायला लागले आणि पुसून सगळे जेवढे डबे होते तेवढे सगळे आईने पुसून क्लीन करून इथं ठेवत होते. एक एक डबा छान कापडाने इथे पुसून ठेवला आहे. आणि आमचं सगळं आवरून झाल्यावर मग दुपारी आम्ही ताईकडं जायला निघालो आणि वहिनीचं पार्लर झालं आहे म्हणून मग त्यांना सांगितलं की आलीच आहे तर मला इथे फेशियल वगैरे पण करून द्या. वहिनी स्वतःच म्हटली की तुम्ही आलात तर मी तुम्हाला करून देते. मग मी म्हटले अरे वा छान करून द्या. आणि इथे परीला सांगितलं की आपल्याला तुमच्या घरी जायचं आहे, तर ती तयार नव्हते जायला, ती नाही म्हणत होती जाण्यासाठी. आणि इथं आम्ही सगळं आणि आम्हाला रील्स पण बनवायचे होते म्हणून मग इथे आम्ही आमच्या बॅग्स घेतल्या आहे, साडी घा साड्या घेतल्या आहेत तिथे जाऊन घालण्यासाठी तयार. तुम्ही रील्स बघा माझ्या नक्की. आणि इथं आम्ही आता निघालो आहे ताईच्या घरी जायला. आणि इथं परी मोबाईल बघत होती. मी तिला सांगितलं मोबाईल पटकन ठेव, आपण रस्त्यावर चालायला सुरू केलं आहे तर तू मोबाईल बंद कर. आणि इथे परी आणि मामीचं डिस्कशन चालू होतं. परी मामी तिला म्हणत होती, म्हणजे तिची परीची मामी <laughs> म्हणून मीही सतत मामीच म्हणत असते. मग मामी ते म्हणत होती तिला की आपण आता तुमच्या घरी चाललो आहे आणि उद्या मी गावाला जाणार आहे, तर मग तुम्ही पण आता तुमच्या घरी जा आणि माई पण त्यांच्या घरी चालल्या आहेत, तर मग तुम्ही काय करणार ना, मग आता म्हणून आम्ही तुम्हाला इथं सोडायला आलो आहे तुमच्या घरी. आणि ती पूर्ण रस्त्यावर नाही जाणार नाही जाणार हेच म्हणत होती. ती घरी आल्यावर पण हेच म्हणत होती की मी नाही जाणार. आणि इथे आम्ही आलो आहे ताईच्या घरी आणि हे आहे ताईचं घर. हा आहे त्यांचा हॉल, किचन.
इथे वॉशरूम वगैरे आहे आणि हे वॉशरूम आहे आणि इथून पुढे बेडरूम आहे. वन बी एच के आहे त्यांचा. आणि इथं परीनं रडायला चालू केलं आहे.
राहिलेली का? हा, राहिली का मी तुमच्या घरी? अजून मी तुमच्या घरी राहिले नाही, मग तुला घेऊन जाईल ना बेटा मग. हा, तुझ्या घरी येईल तर याला हिला घेऊन जाईल बरं बाई मी.
बरं बरं.
हा
परी माझ्याकडे येते का तू?
मग तरी मी तुझ्या
फोन मन सोडीस तर तुम्ही रडायलेत की ना काही महिनी.
होय बेटा.
परी
शिरपूरला नाही जायचं बेटा, नाही जायचंय. खोटं खोटं सांगतो.
अगं आजी शिरपूरला नाही जाते परी.
मी इथंच थांबणार आहे. शिरपूरला कोण आहे बेटा? शिरपूरला कोण आहे? मी तर इथं राहील ना. मी अजून तुमच्याजवळ राहील, अजून रोनून त्यांच्याजवळ राहील. ती मामी त्यांच्या गावाला जाणार आहे हिरवाड्याला. बस बस, खोटं मी खोटं बस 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 बस, खोटं खोटं सांगत होती बेटा.
परी तू माझ्या घरी चल आजी बरोबर.
ते उघड ग, उघड ग, हवा येऊ दे ग, ते उघड.
इथून आता आम्ही आलो आहे भाजी वगैरे घ्यायला आणि वहिनी घरी चालली होती पोरांना घेऊन आणि आम्ही आलो इथं भाजी घ्यायला. मोस्टली आम्हाला घ्यायचे होते बटाटे, कारण बटाट्यांचे आम्हाला करायचे वेफर्स. आता तिघंजण जवळ आहोत आणि ताईच्या इथे छान टेरेस आहे, वरती मोकळी जागा आहे, म्हणून म्हटलं इकडं आलं तर इकडेच दोघांचेही सगळं, ताईलाही वेफर्स करायचे होते, आईलाही वहिनीसाठी भावासाठी करायचेच होते आणि मलाही वेफर्स नव्हते करायचे, चकली करायची होती. म्हणून मग म्हटलं मीही इथेच आले आहे तर इथेच करते. मग इथे आल्यावर आम्ही भाजीपाला घेतला आणि बटाटे घेऊन घरी आलो. मग इथं आल्यावर लगेच आई आल्या आल्या कामाला लागली, बटाटे सोलून घेत होते, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी बटाटे सोलून ते चिप्स करून वा वाळवायला उकळायला वेळ लागतो, म्हणून आदल्याच दिवशी आम्ही बटाटे उकळू साल काढून घेतली आणि त्याचे चिप्स करून पाण्यात ठेवून दिले, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पटकन उकळून ते उन्हात आपल्याला टाकता येईल. म्हणून मग आम्ही लगेच घरी आल्या आल्या कामाला लागलो. आणि इथे ताई च चकलीसाठी साबुदाणे दाखवत होती की किती पाणी घेऊ, आईला विचारत होती. मग आईने सांगितलं की जेवढे बुडतील असं छान भिजतील असं पाणी टाकून घे. मग मी इथे तुम्हाला दाखवलं आहे की बघा केवढे डीप केलेत ते पाण्यामध्ये. इथे ताईने ताईने साधारण पाच किलो बटाटे घेतलेत वेफरसाठी आणि आईचे तीन किलो, असे आठ किलो बटाटे आम्ही सोलून त्याचे रात्रीच चिप्स करून ठेवलेत, म्हणजे स सकाळी डायरेक्ट उकडवता येईल.
इथे एक सोलाणा आई घरून घेऊन आलेली होती वहिनीकडून आणि एक मी ताईकडनं घेतलं. तर आई त्या ज्याच्यानं करत होती ते त्याच्यानं पटकन होत होतं आणि ताईचं जे मी घेतलेलं होतं त्याने बऱ्याच वेळ मी प्रयत्न करत होते, पण ते माझ्याकडनं होईच ना. तिनंही दाखवलं की कसं करायचं, ती करत होती, पण माझ्याकडनं ते काय पट होतच नव्हतं. मी बऱ्याच वेळ त्यांना ट्राय केला आणि शेवटी मग मी ते ठेवून दिलं की हे काही कामाचं नाही आहे आणि आणि होत नाही, म्हणून मग मी ते तिथंच तिथेच ठेवून दिलं. मी ठेवलं म्हणून मग आईला असं वाटलं की मला जमत नाही आहे आणि आईने ते माझ्याकडनं घेतलं आणि आई स्वतः करायला लागली. मग आईने एक काढलं, दोन काढलं, ट्राय करत होते, पण ते काय होईच ना. मग शेवटी आईने ते ठेवून दिलं आणि मला म्हटली, माझं मला परत दे, हे काहीही कामाचं नाही आहे. आणि माझ्या हातातून तिचं ते घेऊन घेतलं. म्हणून मग आईला मी म्हटलं की तू सोलून दे, मी त्याचे पटापट चिप्स करते. आणि मग इथं आईने सगळे बटाटे मला सोलून दिले आणि मी त्याचे पटापट चिप्स करत होते. आणि खूप छान प्रकारे ते चिप्स पडत होते, एकही तुकडे असं पडत नव्हते, गोल छान मस्त होत होते. आणि अशा प्रकारे आम्ही आज रात्रीच चिप्सचं काम करून घेतलं. सो आजचा दिवस या प्रकारे गेला आहे आमचा. कसा आजचा व्लॉग वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर नक्की करा आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याच पद्धतीने मी तुम्हाला माझे पुढचे व्लॉग जे येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील, म्हणून नक्की सबस्क्राईब करा.